नमस्कार, Dwarka's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. चला तर आज आपण खमंग आणि एकदम चविष्ट असं पातळ पोह्याचा चिवडा बनवूया. उन्हाळ्याचे दिवस आहे तर चार वाजता काहीतरी चटपटीत खावं वाटते, त्यासाठी हा पातळ पोह्याचा चिवडा मी बनवून ठेवलेला आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, प्लीज लाईक करा, शेअर करा, ज्यांनी सबस्क्राईब केलं नाही त्यांनी सबस्क्राईब करा. चला तर आपण बघूया आता काय काय साहित्य घेतलं आणि तयारी पण करून घेऊया. हे पातळ पोहे घेतले मी अर्धा किलो, उन्हामध्ये ठेवले. उन्हामध्ये ठेवले म्हणजे आपल्याला भाजायला कमी वेळ लागतं आणि लवकर ते कुरकुरीत होतात. तर आपण आता हे दोन बॅचमध्ये मंद गॅसवरती छान कुरकुरीत होईपर्यंत भाजून घेऊया. एकदम हलक्या हाताने भाजून घ्यायचं आपल्याला, पोहे जशाला तसंच राहायला पाहिजे, तुकडे नाही पडायला पाहिजे त्याचे. बघू शकता तुम्ही, मस्त चुरल्या जातात आणि पटकन भाजल्या जातात. मंद गॅसवरतीच आपल्याला आणि पांढरे शुभ्र पण राहायला पाहिजे. आता आपण हे एका पातेल्यामध्ये काढून घेऊया आणि आपण दुसरे जे राहिलेले पोहे ते पण भाजून घेऊया. तर आपण दोन्ही पण पोहे व्यवस्थित भाजून घ्यायचे आणि हे चाळणीने आपण चाळून घेणार आहोत, कारण त्याच्यामध्ये जे बारीक तुकडे असतील ते निघून जातील. हे असं चुरा निघून जाते. आता आपण हे सगळे पोहे भाजून घेऊया आणि चाळणीने चाळून घेऊया व्यवस्थित. तर दोन आपले जे पूर्ण मी अर्धा किलो पोहे घेतले ते पूर्ण व्यवस्थित चाळून घेतले. शक्यतो रुंद भांडं घ्यायचं, म्हणजे काय होतं आपण जे आता हे हळद आणि तिखट टाकू तर छान मिक्स व्हायला पाहिजे. आता मी हे कढईमध्ये आधी तेल गरम करून घेतलं, गॅस बंद केला, त्यानंतर तीन चमचे तेल घेतलं, अर्धा चमचा हिंग, पाऊण चमचा हळद आणि गॅस बंद केला, लाल तिखट घातलं दोन चमचे. आता हे मिश्रण आपण हे पोह्यावरती ओतून घेऊया आणि हलक्या हाताने हे सगळं आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, म्हणजे पूर्ण पोह्याला आपलं तिखट, हळद, हिंग व्यवस्थित लाग लागल्या गेलं पाहिजे आणि कलरही छान येते मस्त पिवळं. बघू शकता तुम्ही, कलर खूप छान आला. आता आपण बाकीचे पदार्थ तळून टाकूया. कढाई गरम करायला ठेवली, कढाईमध्ये तेल टाकलं, तेल छान गरम झालं. एक वाटी मी खोबऱ्याचे काप घेतले, छान लालसर तळून घेतलं. छान तेल निथळू द्यायचं, म्हणजे आपलं चिवडा जास्त तेलकट नाही व्हायला पाहिजे. एक वाटी शेंगादाणे, एक वाटी डाळवं आणि एक वाटीभर मी कढीपत्ता. तर शेंगादाणे पण छान तळून झाले कुरकुरीत. तर आपण डाळवं पण छान तळून घेऊया आणि तेल व्यवस्थित निथळून घ्यायचं आहे. तर कढीपत्ता पण घेतला एक वाटी. तुम्हाला हवा असल्यास तुम्ही हिरवी मिरची कट करूनसुद्धा घालू शकता. तर हे दीड वाटी मी पोहे घेतले, मक्का पोहे, हे पण छान तळून घेतले.
आणि हे हे गरम गरमच हे पोह्यावरती आपल्याला टाकून घ्यायचं आहे सगळे साहित्य. आपण जे पोहे तळून घेतले ते पण टाकले. अर्धी वाटी मी लसूण थोडासा ठेचून घेतला, आता तो पण आपण तळून टाकूया. खूप लालसर नाही करायचा आहे, तो पण छान मिक्स करून घ्यायचा आहे. तर लसूण पण आपण टाकून घेतला आणि छान मिक्स करून घेतला. आता आपण राहिलेले काही सुके मसाले आहे ते टाकून घेऊया. छान मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित, हलक्या हातानंच घ्यायचं म्हणजे आपले पोहे चुरा व्हायला नाही पाहिजे. हे एक चमचा मी बडीशेप पावडर घातली आणि एक चमचा आमचूर पावडर, एक चमचा चाट मसाला, एक चमचा मीठ, चवीनुसार मीठ आणि दोन चमचे मी हे पिठी साखर घातली आणि छान मिक्स करून घेतलं. हे उन्हाळ्यामध्ये काहीतरी चटपटीत आपल्याला खायला पाहिजे, त्यासाठी हे मस्त चार वाजता तुम्ही त्याच्यावरती कांदा, कैरी असं बारीक कट करून घेऊ शकता चार वाजता चहासोबत. छान खमंग आणि खुसखुशीत आपला स्वादिष्ट असा पोह्याचा चिवडा तयार. आणि प्रवासातही नेऊ शकता. धन्यवाद.